महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आपल्या मुक्तिदात्यांना विनम्र अभिवादन करतो. संविधानाच्या संदर्भात गेल्या 4 वर्षापासून या बहुजन हिताय संस्थेतर्फे आणि नंतर जॉईन झालेल्या द्वारकामाई वगैरे आपल्या सगळ्या संस्थांच्या वतीने जे काही 4 वर्ष कार्यक्रम झालेला आहे, हा ज्ञानोबा कांबळे असं म्हणाले होते ना त्यावेळेला की हजारावं व्याख्यान माझं पाहिजे म्हणून, 1000वं व्याख्यान म्हणले माझं पाहिजे होतं. बऱ्याच वेळेला मुकेशने विनंती केली की एखाद्या कार्यक्रमामध्ये सामील व्हा. मला वाटतं मी 1-2 कार्यक्रमामध्ये सामील झालेलो आहे आणि एक व्याख्यान पण दिलेलं आहे. नियोजित कामामुळे काही वेळेला बऱ्याच वेळेला मी ऐकलेलं आहे. या तुमच्या सर्वांच्याच या कार्याबद्दल मी नावं कोणाची घेत नाही, परंतु सगळेच तुम्ही अत्यंत कसोशीने आणि अत्यंत उत्तम पद्धतीने काम करत आहात. मला फार काही काही वेळेला खूप गहिवरून येतं ज्या वेळेला तुम्ही त्या मीटवरती आभाराचा कार्यक्रम करता किंवा कोणी बोलत असतात ते इतके भावनाविवश होऊन सुंदर बोलतात, मी ते ऐकलेलं आहे. बऱ्याच वेळेला मी अधूनमधून त्या कार्यक्रमात सामील असतो. वेळ मिळाला, एकदा रात्रीचं प्रवचन झालं आणि प्रवासाला निघालो परतीच्या की बऱ्याच वेळेला तो कार्यक्रम मी ऐकलेला आहे. मित्रांनो, काहीही असू द्यात, जेव्हा खरं तर आतापर्यंतचा इतिहास हा वेड्यांनीच घडवलेला आहे. ज्याला ज्याला चांगल्या कामाचं वेड लागतं त्याला वेडा म्हटलं जातं आणि तुम्ही सगळेच जण निलाखस वेडे आहात आणि वेड्यामध्येच हे कार्य होऊ शकतं. हाच वेडेपणा सिद्धार्थाला लागला होता जेव्हा त्याला त्याच्या डोळ्यासमोर प्राण्यांची आहुती देताना दिसत होतं, जेव्हा त्याला त्याच्या डोळ्यासमोर धार्मिक अंगाच्या माध्यमातून समाजाला लुबाडण्याची प्रवृत्ती दिसत होती, जेव्हा जिवंत प्राण्याला, मग ते अश्वमेध यज्ञ असेल, गोमेध यज्ञ असेल, सर्वमेध यज्ञ असेल, गाईचा असेल, घोड्याचा असेल, बैलाचा असेल आणि सर्वमध्ये माणसाचा असेल, माणसाचा यज्ञ होत होता. या सगळ्या यज्ञामध्ये जेव्हा प्राणी मारले जात होते आणि ब्राह्मण ते खात होते धर्माच्या नावाखाली, सिद्धार्थ हे पाहत होता म्हणून तो अस्वस्थ होता.
सिद्धार्थ अस्वस्थ होता कारण त्यानं धर्माच्या नावाखाली माणसाचं सगळ्या बाजूनं शोषण होतंय हे तो पाहत होता, म्हणून तो अस्वस्थ होता. सिद्धार्थ अस्वस्थ होता कारण इथे माणसाला माणसाची वागणूक दिली जात नव्हती, म्हणून तो अस्वस्थ होता. ते अस्वस्थपणाचं वेड 2500 वर्षानंतर भीमराव नावाच्या मुलाला अस्वस्थपणा आला, जेव्हा तो पाहत होता की आम्ही माणसासारखी माणसं असून सुद्धा आम्हाला माणसात घेतलं जात नाही, म्हणून भीमराव अस्वस्थ होता. तो पाहत होता माझ्या डोक्याचे केस कापली जात नाही, म्हणून तो अस्वस्थ होता. तो पाहत होता मेलेल्याचं जनावराचं मांस माझ्या समाजाला खावं लागतंय, म्हणून तो अस्वस्थ होता. तो अस्वस्थ होता निसर्गानं दिलेल्या पाण्यावर सुद्धा मला अधिकार नाही, तो अस्वस्थ होता. आणि या दोघांच्या अस्वस्थाच्या माध्यमातून या आशिया खंडामध्ये प्रचंड मोठी क्रांती निर्माण झाली, जी बुद्धानं क्रांती केली. आणि बुद्धाच्या नंतर 2500 वर्षानंतर ज्या महामानवानं मोठी क्रांती केली त्या क्रांतीचं नाव आहे धम्म, त्या क्रांतीचं नाव आहे संविधान आणि त्या क्रांतीचं नाव आहे मनुस्मृती दहन. या तीन क्रांत्या आमच्या आयुष्यामध्ये अत्यंत मोलाच्या झाल्या आणि त्या क्रांत्यांची आठवण ठेवून आपण तुम्ही सगळेजणांनी जे काम केलं आहे त्याला मी खरंच सॅल्यूट करतो. नमो बुद्धाय, जय भीम.